Welcome to Priyanka kitchen. Priyanka किचनमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा आणि समृद्धीचा जावो, ईश्वरचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. आज संकष्टी निमित्त ना अंगारिका आहे, सॉरी, तर श्रावणात येते अंगारिका. सहा महिन्यात, वर्षातनं दोन अंगारिका येतात, तर सहा महिन्यात सहा महिन्याची. तर त्याच्यासाठी मी इथे एक नारळ मोदक करणार आहे. तर एक नारळ खोवून घेतलेला आहे मी, किसून घेतलेला आहे. आणि हे ना बा पाव किलो एवढं पीठ आहे, म्हणजे हे एवढं वाटी आहे. ज्या वाटीने मी पीठ घेतले ना त्याच वाटीने मी तेवढंच पाणी घेणार आहे. आणि हा गूळ घेतलेला आहे मी पाव किलो एवढा, पण हा थोडासा ना काय माहीत असं वितळल्यासारखा झाला आहे. ठीक आहे, चालेल. तर मला जेवढा हवा आहे तो मी ह्यातला घेणार आहे. ह्यातला थोडासा हा पाव किलो आहे, त्यातला थोडासा एवढा एवढासा मी साईडला करून ठेवणार आहे. आणि थोडेसे ड्रायफ्रूट्स आहेत, काजू बदाम आणि मनुका वगैरे आहेत. आणि वेलची पावडर आहे, सॉरी काढायला विसरले. इथे आपली ही वेलची पावडर आहे. तर चला पहिल्यांदा आपण हे सारण मोदकाचं कसं बनवायचं ते बनवून घेऊया. Welcome to Priyanka kitchen. Priyanka किचनमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा आणि समृद्धीचा जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. आज मी मोदक बनवणार आहे. अंगारिका आहे आज, श्रावणात आली आहे, तर त्याच्यासाठी मी एक नारळ खोवून घेतलेलं आहे. ते पाव किलो आपलं हे पीठ आहे तांदळाचं, मोदकाचं पीठ आहे. हे आंबेमोहर तांदळाचं पीठ आहे. आणि पाव किलो एवढा मी गूळ घेतला आहे, त्याच्यातला मला थोडासा मी काढून ठेवणार आहे. इथे ड्रायफ्रूट्स आहेत, काजू बदाम आणि मनुका, आणि आपली हे विलायची पावडर आहे, इलायची पावडर. तर आता आपण पहिल्यांदा ना मोदकात जे आतमध्ये भरायचे सारण ते तयार करूया. तर चला तर चला आपण पहिल्यांदा आधी सारण बनवून घेऊया. इथे मी गॅस चालू करते. थोडंसं मी इथे तूप हे करते. आणि खोबरं इथे मी ॲड करते.
हे स्लो गॅस करून खोबरं आपण थोडंसं फ्राय करून घ्यायचं. त्याच्यामध्ये थोडं मॉइश्चरायझर्स असतं तर ते थोडं कमी करून घ्यायचं आहे, थोडंसं भाजून घ्यायचं आहे खोबरं आपल्याला. आणि ह्याच्यातच मी हे आता ना ड्रायफ्रूट टाकते, म्हणजे व्यवस्थित चांगले भाजले जातील. ह्याच्यात मी आता ना हा गूळ टाकते, मेल्ट झालाय. गूळ हा आपल्याला इथे वितळून घ्यायचा आहे. गॅस मी स्लोच ठेवलाय. सगळा गूळ मी टाकला नाहीये, थोडासा ठेवलाय मी. थोडंसं याला आपण सुकून घ्यायचंय. एवढा गूळ थोडासा मी ठेवलेला इथे. गॅस स्लोच करायचा आहे.
वेलची पावडर टाकली आहे मी इथे. थोडंसं जायफळ टाकते, कारण गूळ आहे त्याच्यामध्ये, जास्त नाही टाकायचं, थोडं टाकायचं. इथे आपलं हे झालेलं आहे. मी इथे आता गॅसवर उतरवून ठेवते आणि आता आपण पीठ भागून घेऊ. मी हा एक बाऊल पा पीठ घेतलं होतं, तेवढंच मी इथे आपलं पाणी टाकते आणि पाणी जरा उकळून घ्यायचं आहे. थोडंसं इथे तूप टाकलं आहे मी आणि थोडंसं आपल्याला थोडं किंचित गोड म्हटलं की थोडंसं मीठ टाकायचं आहे बस. गॅस मी ते बारीक करते एकदम. थोडं थोडं टाकून मिक्स करून घ्यायचं आहे.
इथे ह्या स्टेपला गॅस आपण बंद करायचा आहे आणि मी याच्यावर झाकण ठेवते आणि दहा मिनटं पीठ थोडंसं असंच ठेवायचं आहे, त्याच जेणेकरून ते वाफेल आणि थोडंसं नरम होईल. तर दहा मिनटं मी पीठ असंच ठेवणार आहे. हे इथे मी पीठ असं काढून घेते. बघा गरमच आहे. हे मॅशरने ना मी जरा पीठ थोडं ना असं हे करून घेते, म्हणजे त्याच्या ज्या गाठी वगैरे असतील ना ते हे होतील आणि थोडंसं पीठ थंड पण होईल. इथे मी थोडं कोमट पाणी घेतलं आहे, याच्याने हे करून घ्या पीठ पूर्ण, म्हणजे असं एकजीव करून घ्या. थोडंसं पाण्याचा हात लावून पीठ आपलं मस्तपैकी मळून घ्यायचं आहे, जसं आपण भाकरीला मळतो ना तसंच. म्हणून जरा कोमटच पाणी घ्यायचं आहे. असे तुम्ही गणपतीला पण करू शकता मोदक.
हे आंबेमोहर आणि बासमतीचं मिक्स पीठ आहे. थोडंसं हे घातलं ना आपण इंद्रायणी तांदूळ तरी पण थोडा चालतो, कारण त्यांना चिकटपणा येतो, मोदक पण छान होतात. हे मी बासमती आणि आपला आंबेमोहर घेतलेला. हे बघा, व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं ह्याला. जसं आपण भाकरीसाठी पीठ मळतो ना, भागून घेतो ते भाकरी. हे बघा, हे बघा, एकदम मऊ लुसलुशीत, म्हणजे असा जोर नाही लागला पाहिजे म्हणून असं. हे बघा, आणि जरा मोठी ताटच घ्यायचं असं, म्हणजे परात वगैरे कसं ते आपल्याला व्यवस्थित ना मळता येतं. डेझी, आमची डेझी इथे बसली आहे, मस्ती करते. हे बघा, हे मस्तपैकी आपण असं पीठ मळून घ्यायचंय. आला सर्दी झाली ना, दवाखान्यात जाऊन ये जा, उगाच अंगावर काढू नका.
काय आला? सर्दी आली?
हे बघा, हे असं आपलं व्यवस्थित पीठ मळून झालेले.
अरे.
आता आपण मोदक करायला घेऊया. हे बघा, पीठ आपलं मस्तपैकी भागलेलं आहे. आता दोन्ही अंगठ्यांना हे करून घ्यायचं आहे. आपण तेल किंवा तूप तुम्ही काही लावू शकता. पीठ जर पातळ असेल तर सुकं पीठ लावायचं आहे, पण आपलं हे पीठ बरोबर आहे. हे बघा, मध्ये जाड जाड करत जायचं आहे आणि साईडने आपण असं हे फिरवत जायचं आहे.
हे बघा, हे असं आणि हे आता हे असं हे असं पूर्ण हे पूर्ण असं दोन बोटाने पूर्ण इथपर्यंत असं हे करून घ्यायचं आहे. हे बघा, तुम्हाला लहान मोठे कसे हवेत तसे तुम्ही हे करून घेऊ शकता. हे बघा, आपली मस्तपैकी आता ह्याच्यामध्ये आपलं हे सारण भरायचं आहे. आणि हे हे बघा, हे सगळे मोदक असे करून घ्यायचे. हे बघा,
तुम्ही काम झालं तर जरा जाऊन ये.
हे असे करून घ्यायचे आहेत मोदक व्यवस्थित. मी
नाही, पूर्ण नाही दिसत, पण दिसला पाहिजे ना.
ही अशी आपण पारी करून घ्यायचे, मध्ये असं जाडच ठेवायचं. हे बघा, हा मी एक मोदक केला. हे बघा, हे असं असं ही पारी आपली अशी अशी करत जायची. हे बघा, हे बघा, आता ही पूर्ण अशी करायची, ही पूर्ण खालीपर्यंत असं हे करायचं. हे बघा, काय बाबू, बघा आमची डेझी इथे ब-, बसली आहे माझ्याबरोबर. सोनू, तू खाणार आहे मोदक? मोदक खाणार आहे. हे बघा, खिडकीत नको जाऊ. हे बघा, आणि हे बघा असे एक आता आपण ह्याच्यात ट्राय करूया. अंगठ्याने असं प्रेस करत जायचं आणि हे बघा, हे बघा, हे तुम्ही असंही करू शकता. हे बघा, हे माझ्याकडे ना मोद मारायचं भाताचं ते छोटं आहे, त्याच्यामुळे ही पारी छोटी झालेली आहे. हे बघा, तुम्ही हे असे पण करू शकता. तर मी तुम्हाला हे दाखवलं, मी आपल्या हातानेच आपले करते नेहमी.
हे बघा, हे मिळून तर असे मी सगळे मोदक करून घेते आणि भेटते तुम्हाला थोड्या वेळाने. मी ना हळदीचं पान घेते, सुकलेली आहेत, मी सुकून ठेवलेली पानं ही. हे बघा, ही हळदीची पानं ना तुम्ही चहात वगैरे पण घालू शकता. हे बघा, मी हे त्या ह्याच्यामध्ये मूदमध्ये केलेलं होतं ना ते मोदक आहेत. हे बघा, आणि हे या साच्यामध्ये पण मी दोन केलेत. हे बघा, आणि हे हाताने आपले वळलेले आहेत. एक एकच ठेवते मी. आणि मी हे अशा हळदीच्या पानात ठेवलेले आहेत, तर दुसऱ्या भांड्यात पण मी ठेवतीये. आता मी मधलं जे भांडं आहे ना इडलीचं ते लावणार नाहीये, कारण मग त्याच्यामुळे काय मोदकाचं ते वरचे हे तू हे असतात ना आपण जे केलेले आहेत वरती असे, ते मग दबले जातील ना.
ह्याच्याने ना स्मेल छान येतो. आणि ही गावची पानं आहे. बघा, इथे आपले असे दोन दोन ठेवले. असे मी इडलीच्या कुकरमध्ये ठेवलेले आहेत आणि त्याच्यावर वरती खलबत्ता ठेवलेला आहे, म्हणजे हवा आपली वाफ आहे ना ती बाहेर येऊ नये म्हणून. तर चला दहा ते प दहा बारा मिनिटांनी आपण ओपन करूया ते. तोपर्यंत बाकीचे थोडेसे ते मोदक करून घेते. हे बघा, तर आपले हे मोदक इथे झालेले आहेत. हे अर्धे झालेत उकडून, अर्धे आता उकडवायचे आहेत. तर म्हटलं तुम्हाला दाखवते. गरम आहे. हे असे
याच्यात काय तू तूप घालू ना?
हां, अजून आपले मोदक होत आहेत तिथे उकडवायला ठेवायचे आहेत. परत मी ह्याच्यातच ठेवणार आहे. किती झाले? सात, पाच, आठ, नऊ, दस, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, बावीस मोदक आणि मी दोन करंज्या केल्यात. असे चोवीस आहे, पाव किलो पिठामध्ये एवढं झालेलं आहे. तर आता मी परत ह्याच्यामध्ये ठेवतीये.
पण पण नैवेद्य एकवीसचाच दाखवणार ना?
हो,
लाईट भकभक होते. हं? गेले.
आपले हे उकडायला ठेवते मी. दुसरा आहे बॅच आहे ही. मिस्टरांना सांगितलंय तिथे दिवाबत्ती करायला. जास्वंदीची फुलं आहेत बघा, ते करा. हे बघा, इथे आपले आता झालेले आहेत मोदक. अजून इथे लावायचे आहेत मला, पण थोडेसे उकडायचे बाकी राहिले आहेत. अजून ते उकडायला ठेवलेले आहेत मी. तर भेटते पूर्ण झाल्यावर तुम्हाला. हे बघा, आपले हे एकवीस मोदक झाले आणि इथे एक मी करंजी केलेली आहे. आमच्या इकडे कोकणामध्ये करतात मोदक केल्यानंतर करंजी एक. तर हे बघा, आपलं आता हा नैवेद्याचं ताट तयार झालेलं आहे. मी नैवेद्य दाखवते देवाला, गणपतीला. गणपतीची पूजा वगैरे सगळं काय करून झाली आहे माझी. आरती वगैरे मी केली आहे. तर नैवेद्य दाखवते.